ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुन्नरगी शाळेत इंग्रजी शिक्षकाअभावी शैक्षणिक नुकसान, पालकांनी शाळा व्यवस्थापनास धरले धारेवर. निपाणी तालुक्यातील हुन्नरगी येथील सरकारी प्रौढशाळेतील विद्यार्थ्यांचे इंग्रजी विषयाच्या शिक्षकाअभावी शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या दोन महिन्यापासून विजय एन खानगावे हे शिक्षक आजारी रजेवर असल्याने विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. इंग्रजी विषयाला शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांना शिकवणार कोण हा यक्ष प्रश्न पालक व विद्यार्थ्यांच्या समोर उभा राहिला आहे. इंग्रजी विषयाचे शिक्षक विजय खानगावे हे येथील मुलांना इंग्रजी शिकवतात. गेल्या दोन महिन्यांपासून ते फक्त रजेवर रजा घेत बसले आहेत. विद्यार्थ्यांकडे त्यांचे लक्ष नाही. शाळा प्रशासन देखील शिक्षकाची वाट बघण्यापलीकडे काहीच करत नाहीत. आठवी ते दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाच्या अभ्यासातील अडचणी सोडवण्यासाठी पर्यायी शिक्षकांची व्यवस्था करण्यात आली नाही. दोन महिने वाट बघितल्यानंतर आता पालकांचीही सहनशक्ती संपल्याने आठवी ते दहावी विद्यार्थ्यांचे सर्व पालक शाळेत येऊन धडकले. त्यानंतर मुख्याध्यापिका यांच्याकडे समस्या मांडून गट शिक्षणाधिकारी यांना फोन करण्यात आला. मात्र येण्याचे आश्वासन देऊन दुपारचे दोन वाजले तरी न आल्याने आमच्या मुलांचे येथे नुकसान होत आहे, आम्हाला त्यांचे शाळा सोडल्याचे दाखले द्या, अन्यथा आम्ही शाळेलाच टाळे लावू असा पवित्रा सर्व पालकांनी घेतला. अखेर विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी शाळेतीलच B S C B Ed qualified शिक्षक नवीन शिक्षकांची नेमणूक होईपर्यंत इंग्रजी विषय शिकवतील असे ठरवण्यात आले. मात्र संबंधित शिक्षकावर शाळा प्रशासन जबाबदारी देणार का याकडे पालकांचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
गेल्या दोन महिन्यापासून आमच्या गव्हर्मेंट हुन्नरगी हायस्कूलमध्ये इंग्लिश टीचर नाही आहे. गव्हर्मेंटनं त्यांना I K केलं आहे, पण त्यांनी काही तर कारण सांगून येत नाही. तिथं मुलांचं पोषण कमी पडत आहे. बी ओनं तक्रार केलं तर बी ओ त्यांच्याबद्दल ॲक्शन घेत नाहीत, विजिट करत नाहीत, फोन केलं तर फोन उचलत नाहीत. डी डी पीने तक्रार केलं तर डी डी पी ॲक्शन घेत नाही. आमच्या मुलांचं नुकसान झालं आहे आणि आम्ही इथं पालक लोक आज मिळून या ठिकाणी एक निर्णय घेतला आहे. एक तर आमच्या मुलांची एल सी काढून दुसऱ्या हायस्कूलमध्ये घालायचं, नसेल तर ही शाळा बंद करून टाकायचं. सर्वजण आम्ही निर्णय घेतला आज.
शिक्षणापासून वंचित राहतील.
मग इथले एच एम काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय?
एच एमचं काम एच एम करत, पण वरचे अधिकारी जे आहेत ना, ते वरचे अधिकारी काही काम करत नाहीत, इथं विजिट करत नाही. बी ओ पण आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आज दोन आता दोन वाजत आहेत इथं आम्ही आलो आहे. तर तीन चार वेळा आम्ही फोन केलं तर फोन रिसिव्ह करून सांगता येत नाही त्यांनासनी. एच एम इथले फोन केले की ते एच एमला त्यांना फक्त समाधान करायचं काम त्यांनी करायला आहेत, पण इथं विजिट करत नाहीत. विजिट करून पालकांचे किंवा ग्रामस्थांचं जे समस्या आहे ती समस्या सोडवत नाहीत. असं बेजबाबदारी काम करणारे आम्हाला ह्या निपाणी तालुक्यामध्ये बी ओ नको आहे. या मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, असल्या बीओ बीओना आमच्या तालुक्यापासून वंचित करावं आणि दुसरीकडे टाकावं.
मी या शाळेमध्ये आलेलो तर असं आढळून यायला लागलंय की आमच्या पोरांचं खूप नुकसान होत आहे. कारण की कसं आहे, आत्ता शिक्षण आहे तर सगळं आहे. त्यामुळे आत्ताच्या जर परिस्थिती बघितलं तर शिक्षणाशिवाय काहीही राहिलेलं नाही आहे. म्हणून आम्ही दुसऱ्या शाळेतून काढून आमची शाळा, आमची गावची शाळा एक चांगली शाळा आहे, शिक्षक स्टाफ चांगला आहे म्हणून आम्ही पोरांना इथं ॲडमिशन केलो आहे. तरी काय व्हायला लागले, सर गैरहजर राहून आमच्या पोरांचं खूप नुकसान व्हायला लागलं आहे. त्यासाठी पूर्ण आम्ही आम्ही जे पालक सगळे आज मिळून सकाळी अकरा वाजता इथं आलोय. सकाळी फोन केलेला बी ओ मॅडमांना, तिने येतो येतो म्हणून सांगितलेलं, पण अजून पण आलेलं नाहीत. आता तर त्यांनी फोन उचलत नाही आहेत. मग आम्ही कुणाकडे कुणाकडे दाद मागायची? त्यासाठी सर्व आम्ही जे पालक आहेत ते काय म्हणतोय, आमच्या मुलांनाच आम्ही दुसरीकडे घातलं तर कसं होईल? याबाबत आम्ही आता अनेकदा डिस्कस करून आम्ही पुढील निर्णय घेणार. नाही तर बी ओ मॅडम त्याच्या वरचे अधिकारी आहेत, त्यांनी तात्काळ येऊन शाळेत काय काय घडले हे बघून यावर निर्णय घ्यावे ही विनंती करतोय मी, एवढंच.
आणि इतर सब्जेक्ट सगळे शिक्षक आहेत.
इतर सब्जेक्ट आहेत. सगळे सर आहेत.
हं.
ನನ್ನ ಹೆಸರು ರವಿ ಅಪ್ಪಸಾಹೇಬ್ ಮಾನೆ, ಜಿ ಎಚ್ ಎಸ್ ಹುನ್ನರಗಿ ಶಾಲೆ, ತಾಲೂಕಾ ನಿಪ್ಪಾಣಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ. ನಾವು ಜಿ ಎಚ್ ಎಸ್ ಹುನ್ನರಗಿ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಕಲಿತುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮಗೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ ವಿಷಯ ಬಹಳ ಕಠಿಣ ಅನಿಸುತ್ತೆ ಮತ್ತು ಇಂಗ್ಲೀಷ್ ಶಿಕ್ಷಕರು ಎರಡು ತಿಂಗಳಿಗೆ ಬಂದೇ ಇಲ್ಲ. ಹಾಗೆ ನಮಗೆ ವಿಷಯ ಇಂಗ್ಲೀಷ್ ವಿಷಯ ಎಂದರೆ ಬಹಳ ಕಠಿಣ ಎಂದು ಅನಿಸುತ್ತಿದೆ ಮತ್ತು ಇಂಗ್ಲೀಷ್ ಶಿಕ್ಷಕರು ತರಬೇಕೆಂದು ಹೇಳಿಕೊಳ್ತೀವಿ.
ಯಾವ ಕ್ಲಾಸ್ನಲ್ಲಿ ಓದ್ತಿದ್ದೆ?
ನಾವು ಟೆಂತ್ ಹತ್ತನೇ ಕ್ಲಾಸ್ನಲ್ಲಿ ಓದುತ್ತೇವೆ. ನಮಗೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಸರ್ ಅವರ ಬೇಕೇ ಬೇಕೆಂದು ಹೇಳುತ್ತೇವೆ.
माझे नाव रुद्र सदाशिव कांबळे. मी आता नववीमध्ये शिकत आहे जी एच एस हायस्कूलमध्ये. तिथे दोन तीन महिन्यापासून इंग्लिश सर इंग्लिशचा विषय शिकवत नाहीत व इंग्लिश सर येत नाहीत. त्यामुळे इंग इंग्लिशचे आमची समस्या आहे व इतर मॅडम वाचून ते इंग्लिश घेतात व इंग्लिश सर येत नाही.
आता इंग्लिशमध्ये टॉपिक किती झाल्यात? इंग्लिश विषयामध्ये फक्त एकच टॉपिक झाले, त्यानंतर ना टॉपिक झाले नाहीत.
एकच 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 टॉपिक झालं. होय. त्यानंतर नाही.
ग्रामर
ग्रामर काही नाही.
तीन महिने झाला
हां.
शिक्षक नाहीत.
शिक्षण आहे.